हाय हाय हाय! महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, या महापालिका प्रशासनाचं, पालिका प्रशासनाचं करायचं काय? पाणी मिळालंच पाहिजे.
अनियमित पाणी पुरवठ्यामुळे संभाजी ब्रिगेड आक्रमक. सोलापूर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने शहरातील व हद्दवाढ भागांमध्ये महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाण्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली, म्हणून महापालिकेसमोर मटका फोडून निषेध आंदोलन करण्यात आले. पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा येणाऱ्या काळात महापालिका आयुक्तांच्या दालनात मटका फोडून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे.